तुझा ना भरोसा न माझा भरोसा, के जग हे कुणाचे सांग भल्या माणसा. असो चूल माती आणि मीठ भाकर, नाम हरीचे मुखी गोड साखर, सोडून दे धनाच्या तू लालसा, के जग हे कुणाचे. कधी लागेल, कधी लागेल, कधी लागेल रे वेड्या तुला या गोडी अभंगाची. मनोभावे भजन तू कर प्रभूच्या लाग चरणाला. मनोभावे भजन तू कर प्रभूच्या लाग चरणाला, प्रभूच्या लाग चरणाला. करून घे, करून घे, करून घे भक्तीने शुद्धी तुझ्या त्या अंतरंगाची. गोडी अभंगा, गोडी अभंगाची. या ठिकाणी गजर म्हणून एक देवीवरतीच गजर केलाय, छोटासा सादर करतो. बुवांना सुद्धा वेळ मिळाला पाहिजे आणि गाड्या वगैरे बंद होतील. नाही तर बोलण्यासारखं बरंच आहे, पण असं म्हणणार नाही की तुझा नायनाट मोडेन किंवा तुका दाखवेन काय म्हणून, कारण कसं झालं तरी आता नात्यान माझं भावजी आहे, मग भावाच्यात जास्त मेवण्यान बोललेलं चालत नाही, होय की नाही? हां, बाकी त्या दिवशी आता सांगितलं म्हणून सांगते, त्या दिवशी म्हटलं काहीतरी घालीत म्हणून रविवारचं गेलंय घराकडे. लास्ट जोक आहे फक्त. रविवारचं घराकडे गेलंय, घराकडे गेलंय, घराकडे गेल्याबरोबर माझी बहीण माका बघितलं आणि बाबा किचनमध्ये गेले आणि भांडी आपटूक लागली, भांडी आपटूक लागली. त्याबरोबर हे गेले आणि म्हणतात, "गो, तुका भांडण करू लागले नुसते. म्हटलं आता काय जेवण मिळण्यातलं नाही, जेवण काय मिळण्यातलं नाही, म्हणून मी त्यात गेल्या पावलान पाठी इलय आणि दरवाजे ढकलून घेतलंय. त्याबरोबर माझी बहीण म्हणता, बघा मी खोटा खोटा भांडी आपटलंय म्हणून माझा भाव निघून गेलो लगेच. हे पण म्हणतं मी काय तुका खरा खरा ओरडलं नाही, खोटा खोटाच ओरडलंय. ह्या ऐकलंय मी आणि दार परत ढकल. म्हटलं तुमका काय वाटलं मी खरोखरो गेलोय, खोटं खोटंच गेलो होते. आता कोंबडा कापा म्हटलं, पडशा खुर्चीवर ना. भैरी भवानी कुलस्वामिनी, भैरी भवानी कुलस्वामिनी, गाजते तुझी ख्याती, गाजते तुझी ख्याती. आली बैसून वाघावरती, आली बैसून वाघावरती, आली भैरी भवानी कुलस्वामिनी, भैरी भवानी कुलस्वामिनी, गाजते तुझी ख्याती, गाजते तुझी ख्याती. आली बैसून वाघावरती. खारे पाटणची भैरी भवानी गाजते या जगभर. ए खारे पाटणची भैरी भवानी गाजते या जगभर. 72 खेड्यांचा भैरवनाथ, 72 खेड्यांचा भैरवनाथ, करू त्यांचा जागर. नवसाला पावते हाकेला धावते, नवसाला पावते हाकेला धावते, लक्ष भक्तावरती, तिचे लक्ष भक्तावरती. आली बैसून स्थान तिचे ते अजरामर वाळवेचा डोंगर. हे स्थान तिचे ते अजरामर वाळवेचा डोंगर. शीतल जल वाहे बाजूला सुख नदी पाझर.
निसर्गरम्य कोकणातली, निसर्गरम्य कोकणातली, काय सांगू तिची महती, काय सांगू तिची महती. आली चैत्र महिन्यातली वसंत पंचमी आईचा जागर. आदिनाथ हा प्रथम भेटीला धावून येई सत्वर. टिटवाळा स्थानी धवन वंशाने, आज बघा टिटवाळा स्थानी धवन साहेबांनी आणि भक्तगणांनी या ठिकाणी तिथं स्थान अबाधित केलं, प्राण प्रतिष्ठा सोहळा केला. 530 वर्षानंतर माझ्या रामाचा प्राण प्रतिष्ठान सोहळा कुठे झाला? अयोध्येला झाला. आणि माझ्या भैरी देवीचा प्राण प्रतिष्ठा सोहळा टिटवाळ्यामध्ये एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी होऊन जाऊन दे. जसं आपल्या आईला जपतो तसं आपल्या कुलस्वामिनीला पण जपा, तरच आपल्या पाठीशी राहणार आहे. आणि खरोखरच ज्याने ज्याने आई वडिलांची कदर केली, ज्याने ज्याने आई वडिलांचं ऐकलं त्यांचा चांगलाच झाला. आणि ज्याने ज्याने आई वडिलांच्या विरुद्ध लग्न केला नी ते भांडी दारा ढाकून ढाकून घासतात, दारा ढाकून ढाकून घासतात. आणि भांड्यांचा आवाज येऊन दे नको म्हणून टीव्हीचा आवाज जोरात करून ठेवतात. परिस्थिती बिकट आहे. बरोबर ना?
एक नंबर.
काय? त्याची रेंज फुल आहे बघा, मी चालू केल्यापासून. तुम्ही बारीक केला ते एकदाच सांगून गेले, आता तिकडनं रेंज बघा फुल आहे. हा, माणूसच तसे आहेत ते, असे धड दाखव. तुम्ही त्यांच्या वाटेत जाऊ नका, तब्येत बघा त्यांची. हा, विशालच. हा, म्हणून मी सांगतोय, मी कोणाची गळ काढत नाही, पण तुम्ही सांभाळून राहा. हो, बाकी काय? बाकी तुम्ही गौतमी पाटील सगळ्यांनी बघितलात काय? गौतमी पाटील काय हो विशाल साहेब? गौतमी पाटील बघितली काय?
हा, मग.
हा.
एक नंबर. बुवा घेऊन जाणार आहेत आम्हाला.
न्यायची गरजच नाही विशाल साहेब, न्यायची गरजच नाही. साडी नेसवाई का हीच गौतमी पाटील होय. डाळ वाढताना व्यवस्थित वाढा, कारण बुवानी मगाशी माळाचा विषय सांगितला आणि म्हणता वाडी ठेवायची नाही. अहो, पण मी प्रत्येक वर्ष श्राद्धाक माझ्या वडिलांची अशी वाडी काढते, सकाळी माझी मिसेस बनवून देतात, ती अशी पत्र्यावर ठेवते आणि जाते. 2 महिन्यापूर्वीच होतो बाबग्या, बस फोन टाकशी हातातलो. फोन लय इम्पॉर्टंट आहे. एक वेळ माणसाक जेवण नाही भेटला तरी चालत, फोनचा म्हटल्यानंतर गडबड होता. होय, आणि त्याच्यात पासवर्ड नाही लावलेला असला की मेलोच करमान मग.
आता युट्यूबवाले काय करतात, युट्यूबवाले म्हणजे सांगतात काय ते डिलेट होत डिलेट होत म्हणून बायकांच्या हातात देतच नाही, त्यांचा एक बरा. तर काय होते, काय सांगितलं होतं? हा, पत्र्यावर वाडी ठेवलं सकाळी. आणि आमच्या बाजूक सचिन मिश्रा राहता, कोण नाही ना मिश्रा बिश्रा कोण असलं तर राग मानू नका, माझा मित्र आहे तो मिश्रा. मिश्रा राहता, मिश्रान बघितलं आणि वाडी ठेवलेली, म्हणता हे पवार का करत है? बोला वाडी ठेवत है. हे वाडी का होत है? बोला हमारे पूर्वज को वाडी रखत है हम, वो कावले के रूप में आता है, वाडी खा के निकल जाता है. एवढं सांगितलं आणि कामावर गेलोय. आणि संध्याकाळी झिरमीर झिरमीर दिसत होता तेव्हा इलय, बघतोय तर मिश्रा पत्र्यावर बसलेलो. म्हटलं हे मिश्रा का हुई गा? तो बोलता हे पवार वा, बोलता तुम्हारा गाव तो 500 किलोमीटर है, तुम्हारा गाव तो 500 किलोमीटर है, वो तुम्हारा पूर्वज कावले के रूप में आया और निकल भी गया, हमारा बोल तो 3000 किलोमीटर है, 2-3 दिन लगेगा. म्हटलं राहा पत्र्यावर वर. म्हणजे बुवानी खरोखर चांगलं सांगितलं की ही वाडी माळ ह्यापेक्षा सगळ्यात चांगलं काय असेल तर जिवंतपणे आपल्या आई वडिलांना काहीतरी द्या. अरे जिवंतपणे आमचो नाना पाण्या वाचून मेलो, पाण्या वाचून मेलो, नाना शेवटच्या स्टेपला पडलेलो जाग्यावर. लोकांना जाऊन विचारती नाना लाडू, नाना जिलेबी, नाना चाय, नाना गोडभर, की नाना मान हलवायचो नाही का? ही परिस्थिती आहे. पण खरोखर सांगते बघा, जिवंतपणे आपल्या आई वडिलांना काहीतरी द्या, त्याचं फळ मिळाल्याशिवाय राहणार नाही. गजराची सांगता करतोय, बुवांकडे सुपूर करतोय, वेळ कमी आहे, नाही तर आम्ही 2-2 तास पण गजर करताव, पण वेळेअभावी शॉर्टकट मध्ये सगळा काय कधीतरी आणि परत एकदा वेळ येत तेव्हा उन्न रंड मोन्न नाल यश आर यर एट मध्ये पत्त. आता इंग्लिशमध्ये ते आता पोरांका शिकवूक जमत नाही, आता इंग्लिशमध्ये कसा शिकवायचा बघा भजनाच्या माध्यमातून. Johnny Johnny yes papa, Johnny Johnny yes papa, little sugar no papa, little sugar no papa, Johnny Johnny yes papa, Johnny Johnny yes papa, Johnny Johnny yes papa. बेबग्या तू किती होतस शाळेत गो? <coughs> मराठी मीडियम की इंग्लिश मीडियम? बाबू तुझा आहे बाबू, ओय तुझा इंग्लिश मीडियम की मराठी मीडियम?
मराठी.
मराठी मीडियम. कितवीला आहेस तू?
12वी.
12वीला आहेस तू? वाटत नाही. कितवीला आहे खरं सांग ना, असं काय?
सातवी.
हा सातवीला आहे खरंच ना? मराठी मीडियमला ना? शाळेचं नाव काय?
गणेश विद्यालय.
गणेश विद्या मंदिर. सगळं इकडे गणेशच आहे का? गणेशवाडी, गणेश विद्या मंदिर. खरोखर गणेशाचं मंदिरच आहे टिटवाळा मंदिर. आम्ही लांबून लांबून येतो, तुमचं भाग्य आहे. तू जातस की नाही ते पाय पडू?
गणेश.
गणेश विद्यालय ना? हा, मग तुझ्या शाळेत बाईंना धरून गुरुजी किती आहेत?
90.
किती आहेत?
90.
90?
90.
90? अरे काय शिकवतात की काय?
एक गेला.
त्या जाऊन दे, म्हणून द्या. आता तू सांगितलं त्यामुळे माका चक्कर येऊची पडली. अरे 90 मास्तर जर बाईंका धरून असतील म्हणजे 91 झाले ना? म्हणजे बाईंका धरून किती? तुम्ही अर्थ काढू नका वेगळं.
एक गेला त्याच्यामधून.
एक त्याच्यामधून गेला. त्या म्हणून ते 1 किलो लोखंड आणि 1 किलो कापूस जड काय?
काय?
1 किलो लोखंड आणि 1 किलो कापूस जड काय?
सेम टू.
हा?
सेमच.
शाबास, 100 रुपये घे. तर अजूनपर्यंत कोणी उत्तर दिला नव्हता. तू ये मराठी म्हणून मराठी मीडियम शिका. कारण बघा, धर बाबू, अरे घे, लागतं का? चप्पल काढून ये आणि रामदेव बाबांचं दर्शन घे. ये. कारण खरं बघा, मराठी मीडियम का शाळा सांगतो बघा. इंग्लिश मीडियम मध्ये A for Apple आणि झेड फॉर म्हणजे फळापासून चालू होतं आणि संपतं काय प्राण्यांवरती. आणि अ फॉर अ अ अ ला आई.
आई.
आणि ज्ञ ज्ञान. म्हणजे आईपासून चालू होतं, ज्ञानावर सांगते ती मराठी, म्हणून मराठी शिकलं पाहिजे मंडळी. अतिशय सुंदर उत्तर दिलं. आता हे पण विचारते प्रश्न, पण पैसे देतोय म्हटल्यानंतर पटकन येऊन घ्यायचे.
हा.
गजराची सांगता करते. धन्यवाद. बोलण्याच्या ओघामध्ये काही वेडावाकडा शब्द आला असेल तर आमचा आमच्यावर पाठवून द्या. वेळ कमी आहे, थोडं इकडे तिकडे होत आहे, वेळेअभावी जेवढं जमलं तेवढं केलं. फक्त एक गाणं, आमचे साऊंडवाले पुजारे, खरोखर अतिशय सुंदर साऊंड या ठिकाणी लावलं. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी वाजवा. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर कधी. एक तू मित्र कर, एक तू मित्र कर आरशासारखा. धन्यवाद. हा.
टिटवाळा सांगी ढवण वंशाने वसविली तुझी मूर्ती, आई बसविली तुझी मूर्ती, आले बैसून वाघावरती. आले बैसून वाघावरती, आई बैसून. दोन घे. आईचं ते गाणं घ्या, त्याच्यात टाळाचं घ्या, वेळ कमी आहे. लख पडला प्रकाश दिवट्या, हे दिवट्या, लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा. मीपणाचा दिमाग तुटला, अंतरंगी आवाज उठला, ऐरणीचा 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 सवाल सुटला या कहाणी. दडपली यादव जळली ज्योत झळकली, आली गाजरगारी रात्र झळली, बंध विनला भेद भिनला भाव झिनला, परदुःखाची आस निवाला रोज जळते. माळ डोळ्याची घातली ग, आग डोळ्यात दाटली ग, कुंकवाचा कुंकवाचा भरुनी मळवट, कुंकवाचा भरुनी मळवट या कपाळी. तुझ्या दरबारात आलो ग, आई जोगवा मागतो, सुखी ठेव भक्तजनाला, तुझ्या चरणाशी दास बुडालो, आई तुझ्या भक्तांना सुख समृद्धी आरोग्य ऐश्वर्य दे, समाधान ठेव.
या जगात तुझ्या पामराला, पामराला. भवानीचा, भवानीचा. धन्यवाद.